नमस्कार, मैं हूं वृषाली ठाकरे. खबरों की दुनिया में आपका स्वागत है. आइए देखते हैं खास khabar जो वर्तमान समय की सुर्खियां बनी हुई है.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या 11 वर्षामध्ये यांच्या नेतृत्वाचा जो काळ होता, त्या 11 वर्षाच्या काळाला जर आपण अमृतकाळ जरी म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही, मला मनापासून अपेक्षा आहे. गरीब कल्याणकारी योजना असतील, मोदी सरकारच्या माध्यमातून सामान्य माणसाचं जीवन सुखकर करण्यासाठीचा प्रयत्न असेल, इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट असेल, पाणी असेल, रेल्वे असेल, रस्ते असतील, एअरपोर्ट असतील, वीज असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये असा कुठलाही एक काम असं नाही की विरोधक त्यांच्यावरती टीका करू शकतो की मोदी जी को फिर से चुन के आने के लिए कोई प्रचार करने की जरूरत नहीं है. मोदी जी 3 बार नहीं, 4 बार नहीं, 5 बार भी चुनाव लड़ेंगे तो पांचों बार इस देश के प्रधानमंत्री बनेंगे. इतनी ताकद माननीय मोदी जी में है. आणि आपण हे करत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात आली असेल जी आता आता आपण मे महिन्यामध्ये जी पाहिली, काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला, आमच्या भगिनींचा सिंदूर उडवलं. त्यानंतर लोक म्हणत होती, विरोधी पक्षाची लोक म्हणत होती, सकाळचा भोंगा म्हणत होता की मोदी जी क्या कर रहे हैं, मोदी जी क्या सोच रहे हैं, मोदी जी तो सिर्फ बैठकें कर रहे हैं. आणि एक दिवस सकाळी आपण उठलो तेव्हा पाकिस्तानचे 9 जागा उद्ध्वस्त केलेल्या होत्या आणि पाकिस्तानचे दहशतवादी खतम करून आमच्या भगिनींचं सिंदूर ज्यांनी मिटवलं ते ऑपरेशन सिंदूर करण्याचं काम माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं.
मग तत्कालीन परिस्थिती काही आपल्या फेवरची नव्हती किंवा चांगली म्हणता येईल असं नव्हती. माझ्यासमोर कामत साहेब या ठिकाणी बसलेत, तर मी बोलतोय, पण ह्या सगळ्या मंडळींनी तो कार्यकाळ अनुभवलेला आहे. तर अशा खडतर परिस्थितीमध्ये पुढे जात जात 75-76ची आणीबाणी सुद्धा ह्या सगळ्या मंडळींनी अनुभवली आणि मग पुढे जनता पार्टी आणि नंतर भारतीय जनता पार्टी आणि मग 1980 साली जो आपला प्रवास चालू झाला आणि मग त्या प्रवासामध्ये सुरुवातीला 2 खासदार, मी चुकत नसेल तर कामत साहेब, आणि मग पुढे 95चं आपलं सरकार, त्यानंतर मध्ये 2013 पर्यंत आपल्याकडे ना महाराष्ट्रात सरकार होतं. मोदीजींनी त्या कुटुंबापर्यंत नळ पोचवलं, घरात पाणी आलं, आवास योजनेच्या माध्यमातून ती 32च्या 32 घरं नव्याने बांधली गेली. आणि आज जर तुम्ही त्या तांड्यावर जाल किंवा त्या आदिवासी वाडीवर जाल तर तुम्ही 2013च्या अगोदरचे फोटो बघाल तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. मित्रांनो, हा विकास असतो, तुम्हाला उघड्या डोळ्याने बघता आला पाहिजे.
मोदीजी 2014ला ज्यावेळेस पंतप्रधान झाले संदीपजी, तो डिजिटल इंडिया बद्दल बोलायचे की आपके मोबाइल में ही आपकी बैंक होगी. कुछ लोग हंसते होंगे, आज देखो मोबाइल निकालो, सबके बैंक के अकाउंट, सबके बैंक के ऐप अपने मोबाइल पर है. चाहो जिसको पैसा भेजो, चाहो जिससे पैसा मंगा लो. आप देख रहे हो ना, तो पूरे देश में पूरा देश आश्चर्यचकित है कि भारत डिजिटल इंडिया में किस प्रकार से भारत ने क्रांति की है, उसका आदर्श सभी देश हमसे लेना चाहता है. आजच्या या 11 वर्ष पूर्ण झाले त्याच्या निमित्तानं आपण जो काही या सोशल media चा कार्यक्रम घेतला आणि मला असं वाटतं मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर माझा नियुक्तीचा कार्यक्रम झाला, आपण सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद त्या कार्यक्रमाला दिला, खूप मोठी संख्या होती. तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी सांगतोय की आदरणीय आशिषजींना त्या दिवशी उशीर झाला, मला असं वाटतं 9, 9:10 झाले एअरपोर्टला उतरून येईपर्यंत, परंतु त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की मी दर अर्धा तासांनी इकडची संख्या रिपोर्ट घेत होतो. तर स्वामीनारायणला ज्यावेळेस कार्यक्रम महाराष्ट्र बनवत असताना उद्याची विकसित मुंबई सुद्धा आपण बनवतोय. मग त्या विकसित मुंबईमध्ये आपला अटल सेतू आला, मेट्रो आली, सगळे STP plant आले, सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आलं, सगळं आलं. आणि मग उद्याची विकसित मुंबई बनवत असताना आपली लोकसभेची निवडणूक झाले, आपली विधानसभेची निवडणूक झाले, आपल्याला येणारी महानगरपालिकेची निवडणूक महत्वाची आहे. त्यामुळे उद्याची विकसित मुंबई बनवत असताना आपल्या सगळ्यांना परिश्रम करून उद्याची महानगरपालिका या ठिकाणी खेचून आणायची आहे. त्यासाठी आजच्या या छोटेखानी कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्या कार्यक्रमाची, तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची साथ या जिल्ह्याला लागेल, मंचावर बसलेल्या सगळ्या नेतृत्वाची साथ ह्या जिल्ह्याला लागेल आणि आपण सगळे मिळून मुंबई महानगरपालिकेत सत्ता आणण्यासाठी ह्या जिल्ह्यावरती नेतृत्वाचं विशेष लक्ष आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून जे जे परिश्रम करावे लागतील ते सगळे करून भारतीय जनता पार्टीचा महापौर मुंबई महानगरपालिकेवरती बसवण्यासाठी अहोरात्र कष्ट घेऊ असा प्रण, अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांकडे आजच्या या कार्यक्रमानिमित्त व्यक्त करतो आणि तुमची आजच्या कार्यक्रमापुरती रजा घेतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इसका बहुत बड़ा उदाहरण है ऑपरेशन सिंदूर, इसका बहुत बड़ा उदाहरण है पूरा दुनिया को बचाने वाला अपना पंतप्रधान साहब का कोविड-19 में मेडिसिन देने का विषय।
ये सब बहुत उदाहरण बोलते रहेंगे। बाकी एक ही पार्टी भारतीय जनता पार्टी जिंदा रहेगा, बाकी कोई रहेगा नहीं। ये पार्टी मजबूत करने के लिए अपने साथ में मिलके काम करेंगे, कोई नाम के लिए नहीं। मेरा देश है, मेरा पार्टी का नेता कन का पंतप्रधान साहब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब, नड्डा जी, बावनकुले साहब, सम्मानीय आशीष शेलार साहब, इनका आदेश है ना, आदेश रहेगा तभी काम करेंगे, नहीं तो नहीं करेंगे, ऐसा नहीं।
ज्यावेळी पंतप्रधान मोदी साहेब झाले त्यावेळी ह्या देशामध्ये एकूण 70 विमानतळ होती. मग आज 11 वर्षांमध्ये 150 विमानतळ झाली ह्या देशात. केवढं तुफान काम, केवढं तुफान काम आहे. म्हणजे 75 होऊन 150 विमानतळ उभी करणं आणि रहदारीला प्राधान्य देत ज्या पद्धतीने साहेबांनी ही कामं केले याबद्दल प्रश्नच नाही. दुसरं समुद्र किनाऱ्याचं.
अभी तक की खबर के साथ लेते हैं विदा. हम फिर मिलेंगे नई खबरों के साथ. हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलिए. नमस्कार.